नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, भेटाय आले ते बघा ह्या मावशी मला लांब ना आले ते मुंबई मधनं। ते गेले काका तिकडे या गे का हो?
ते नाही.
ती नाही व्हिडिओ मध्ये येत।
लासत्यात लासत्यात
ही तुमचा मुलगा आहे ना?
हम्म.
हा, हे त्यांचा मुलगा आहे बघा। रोज व्हिडिओ बघती म्हणल्या ती। काय झालंय खास करून ते ताईला बरं नाही म्हणून बघाय आल्या त्या या इथं होत्या। मग ती म्हणली आता जावा पूजा ताईला बरं नाही म्हणून बघाय आल्या त्या या। पोरं बघते ती मोबाईल बघा। मी पण म्हैस चारत होते तिकडं, हे आलेले दिसले पोरं सांगाय आली, भेटाय आले ती, भेटाय आले ती। म्हैस तिथंच बांधली कुठे ठोकून आणि घेऊ मग इकडं आली चहा पाणी करायला।
बांधलेली लोक आहे, बांध असेल लोकाला.
नाही खाली बांधले कुठे ठोकून नाही, एक दिवस बांधल्या नाहीत का?
बांधणाला करतातच बांधली तीच.
मी बाजरीची कणसं गोळा करू लागाय गेलती त्यांची, काय नाही
माफ आहे का मग?
कणसं गोळा करून आली। बोला की मावशी काहीतरी, काय बघता व्हिडिओ मध्ये आमच्या?
काय बोलायचं? काय बोलायचं?
ती जवळच आहे, त्या इथंच राहते त्या सागरमळ्यात आटपाडी जवळ। म्हणून ती म्हणली आपल्याकडची आहे ती, म्हणून ती रोज कंटिन्यू व्हिडिओ बघते, त्या स्वयंपाक करत करत बघते त्या। का आमचं बघून स्वयंपाक करता का? नाही तसं नाही हो, आम्ही पण म्हणजे स्वयंपाकाचा व्हिडिओ टाकतो, काय काय टाकलं त्यात, चटणी टाकली, मीठ टाकली, तसं बघून करता का?
आम्ही पण तुमच्यासारखं जेवण बनवतो.
म्हणजे गावाकडचं म्हणले आमच्यासारखंच असणार
हा, तसंच. गावाचं नाही, कुठे जरी गेलं तर विसरायचं नाही, हाय आपलं.
हाय हे आपलं साधं आहे का नाही?
साधं.
बरं आहे ना तुमचं?
हम्म, बरं.
काय मग काय चालू असतं काम धंदा तुमचा?
काय नाही, जेवण बनवायचं.
घरी जेवण स्वयंपाक बनवायचा निवांत घरी।
निवांत.
मुली नाही त्या तुम्हाला?
नाही मुली.
नाही। निवांत बसलोय बघा आता, काय टेन्शन नाही काय नाही। काय करायचं आता स्वयंपाक विपाकाचा आता बसा म्हणतो आता, जेवण बिवण करून जावा आता, स्वयंपाक करतो आता आम्ही।
नको जेवण.
का हो कुठे लय लांब जायचंय आता?
अहो, जवळच आहे की. आटपाडीला तर जायचंय.
पाऊस चालू झाला इकडे, पाऊस उघडूस तर बसा। पंढरपुरात पाऊस चालू आहे, काळ झार आभाळ आलंय।
हम्म. आभाळ आलंय का? छान आहे वातावरण तुमच्याकडे.
आवाज बंद कर।
तुमच्या तिकडं असं असतंय का वातावरण?
कुठे?
मुंबईत?
हा, असं म्हणजे झाडं वगैरे आहेत, बिल्डिंग वगैरे आहे.
हा हा धर धर।
हा, पण असं मोकळं वारं नाही ना एवढं. बिल्डिंग सगळे.
पण तरी आमच्याकडे आहे. पाठीमागे बंगला आहे, मध्ये आमची बिल्डिंग आहे, पुढे बंगला आहे.
हो. तिकडं सगळ्या बिल्डिंग आणि हे आमच्याकडे नुसती दगड जायची बाबा बघा.
तुमच्या शेताकडे नसेल माळरान आहे का नाही गावाकडं?
कुठे इथं? हो, शेती आहे ना.
पण असं बागायत असेल सगळं।
नाही, असंच आहे. आमची झाडं वगैरे आहेत ना, घराभोवतणी झाडं आहेत.
कसे झाड आहेत आंब्याची?
नारळाची, आंब्याची.
शेतात काय केलं इथं गावाकडं?
इथं शेतात आहे.
हा?
काय मूग केलेला आणि तिकडे शेतात काय केलंय मला माहित नाही, मी नाही गेली दुसऱ्या शेतात. जिथे राहतो त्या शेतात मूग वगैरे होता.
जवळ आहे. बाजरी हे करत नाही का तुम्ही? झाल्याने असेल बाजरी खात नाही का तू?
ज्वारी करतात आता, ज्वारी पेरतात ना आता. खातो आम्ही, सगळं खातो, ज्वारी बाजरी सगळं खातो, काय खात नाही असं नाही.
नाही, आम्ही बरं का बाजरी खातो पण ज्वारी बी करतो, पण आम्हाला ज्वारीच होत नाही, पाखरच खाऊन जाते.
ज्वारी करतात.
मग काय पाऊस पाणी काय म्हणतोय मुंबईला?
भरपूर आहे मुंबईला पाऊस.
मुंबईला पाऊस पडला तर का तिथं बाजरी पेरायची का तुम्हाला?
नाही, आता तिथनं कॅनल काढून आणणार आहे मी इकडं.
नाही, पाईपलाईनच आणा.
बहिरातनं डायरेक्ट इकडे लोटवडीला पार्सल करणार आहे मुंबईचं पाणी.
लोटवाडीला पाणी पाणी नाही लोटवाडीला.
नाही मग ज्वारी होते, ज्वारी
मग काय,
ज्वारी होईल तुम्हाला भरपूर.
काय 10-12 पोती होते, तिथलं पाणी आम्हाला पार्सल करा, तुम्हाला 4 पोती पार्सल करतो ज्वारीची.
खारट पाणी असल्यामुळे खात सुद्धा घालायला लागत नाही.
होय, खारट
नाही नाही, चांगलं असतंय पाणी.
हा.
पाण्यानं पीक पण चांगलं येत नाही, खत घालायला लागत नाही, पीक बी चांगलं येत नाही.
<laughs>
पाटकन जाऊ.
<clears throat> गरजाय ना अर्जाय लागलंय आता, डरकाळ्या फोडायला लागलाय.
पाऊस यायला लागला.
हत्ती निघलाय काय
कसला हत्ती अजून?
नक्षत्र वा
गेला ना, गेला ना.
म्हणलं अजून हत्ती कुठं आणला इथं?
डरकाळ्या फोडायला लागल्या म्हणते नाही ती, हाती निघला हाती.
हत्ती नुसता गरजून अर्जून जातो, पर जिथं पडतो तिथं भिताडच ढासळतोय.
त्या आंब्याला झाड येतात, आंबे येतात का? होय.
होय होय, लय आंब खाल्ला आम्ही यावेळेस.
होय खरं.
ती वडिलांच्या मावशीचा आंबा आहेत आमच्या, ती देते तिचे नातवांड ही तिची पण मुंबईला इंदोरला असते ते.
होय.
मग हीच ना परतंडाच नाही, ही परतंड आहे ती माझी पोर आहे ती तिची. गेले आंब वाऱ्यानं पडलं का पाठीभर आंबा आणलं तिकडं, मग मग पोरं खाते ते विकत आंबच आणायला लागत नाहीत आम्हाला, इथलंच आंब खाता खाता आम्हाला हे होतंय. तुमच्याकडे आंब ही सीझनला लय महाग असेल आहे की नाही?
हो, मग विकतच सगळं.
विकतच सगळं. गावाकडचं नाहीच आल्यावर ना झाड आहेत म्हणलं,
आमच्या ह्या वेळेस आंबेच आले नव्हते झाडाला, एक आंबा आलेला.
वाऱ्यानं गेलं पडलं असेल हो, वारं लय होतं यावेळेस.
काय माहिती काय झालं, मे मध्ये आलेलो आम्ही गावाला, पण एकच आंबा होता आंब्या.
जा बघ मोबाईल.
ह्या वेळेला नव्हते, गेल्या वेळेस आलो होतो ना त्यावेळेला भरपूर होते गेल्या वेळेस.
अगं चहा पाणी केलाय का नाही? नुसतं मोकळ्याच तो गप्पा मारायला लागली त्याच्या संग.
केलं की आम्ही चहा.
तुम्हाला माहिती असतं का?
मी आता आलोय म्हणून म्हणलं.
मग तीच म्हणते, तुम्हाला माहिती असतं का
बरं असू उरक, जेवणाची तयारी कर लवकर.
काय बनव?
काय तर आपलं बनव साधं सुद्धा. आता गणपतीचं झाली ती, गणपती आता उठूस तर काय नाही.
हा, गणपती आले
आणले वांगी आणली ती, कारली आणली ती, पुन्हा कोबी आणलाय, मिरची आणली त्या, बटाटे आणली ती. काय तुझ्या बेतान काय करायचं ते
बर बर बनव.
बाजार होता आज दिघंचीचा.
कर.
आज कोण वार आहे? हा,
आज रविवार.
बाय.
बाजाराच नाही नसू गेलं आलं म्हणजे घेऊन येते तर पिशवीभर माळव संपलं का घरातलं.
जाऊन जा.
आणावं लागतंय, रानातली वस्ती आहे.
खटाल्याचं घर आहे.
हो मोठे.
<laughs>
कुटुंब मोठं आहे.
लागतंय आणायला, आणल्याशिवाय काय खायला पोरं आहे ती घरात बारकी, गाव नाही जवळ. गावात असती म्हणजे मग रुपया 2 रुपये घेऊन गेली असती दुकानाला.
लगेच गेले असते.
इथं दुकान नाही जवळ.
नाही, तुझ्यासाठी आपण एक दुकानच टाकू आता इथं.
माझंच टाकू मग इथं.
म्हणजे तो हाय तेवढं खाऊन रिकाम होशील.
माझंच इथं ह्या चारीच्या कुठल्या रस्त्याकडे टाकू, येतं जाता कोण जाणं येणारे, माझा तेवढा फायदा होईल.
हम्म.
ते म्हणते ना, चार आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला असला दुकान कार्यक्रम करून टाकशील.
बाराण्याचा मसाला.
नाही असं तर चॉकलेट बिकलेट असली का पोरांना द्यायचे तेवढीच मला. माल तेवढा बकळ भरत जावा दुकानात.
<laughs>
मग काय तर पोरं काय बघायला लागली तिकडं भांड शोधायला.
पोरांचं चालू आहे तिकडं आपलं, बघते ते हिडिओ.
पोरं शांत आहे ती.
हम्म
आणू पण शांत आहे, गप्प असते.
हम्म.
पोरांना बघायला किती मस्त.
आणू कुठे गेली?
ती काय बसले.
ते काय
मोबाईल बघते काय?
हा मोबाईल बघती, कुणाला हात लावू देत नाही.
मध्ये ठेवलाय आणि कडेने बघ.
ती अशी धरू देत नाही, इथं ठेव, इथं खाली ठेव म्हणते अशी.
बरोबर आहे तिचंच, बरोबर आहे. म्हणजे सगळ्यांना बघायला मिळतंय ना.
कुणाच्या हातात नको, कुणाच्या हातात नको.
<laughs> तशी बघ तशी.
कुणाच्या हातात पण नको, ह्याला वाटाय नको माझ्या हातात मोबाईल आहे म्हणून, त्याला वाटाय नको त्याच्याच काम होईल.
आणि काय तुझी
बापू कुठे गेला बापू?
गरज आहे तर बापू गेला माझ्या मोबाईल.
सगळ्याला मोबाईल लागते सेपरेट सेपरेट.
इसाळ हो.
हम्म.
जाणतेच नाही इसाळ आणि लेकराच नाही काय नाही का? जाणती लागली आजकाल इसाळ करायला.
शांत आहे ती पोरं, शांत आहे.
शांत आहे ते.
जाणतेच नाही बघू ना कोण कोणाचं.
सगळ्यालाच बघवत नाही, कुणापाशी मोबाईल नाही. आता गरीबापाशी मोबाईल आहे का नाही मावशी?
मोबाईल पाहिजे आता पहिला.
नाही ते आजकाल काय झालं माहितीये का, कामाला रोजगारी जाते ती, पण ती असलं मोबाईल टायमिंग बघाय पुन्हा मोबाईल काढते त्या बायका, रोजगारी जाते ती.
सगळं मोबाईल.
असतील पण आपल्या घरासारखा इसाळ नाही कुठं. लय इसाळ.
बारकी तर लई इसाळ करते आमच्या घरात. जाणती बारकी माणसं बरं का.
शेंड तेवढं हाणा येते माणसाची.
अरे बा.
माणसाला गप बस जावा, तुम्हाला कोण बोललं नाही.
काय बनवू मग? चपात्या बनवती, वांग भरून करती, भरलेलं वांग.
आता बसून
हा, चपात्या बनव.
बसा मावशी, आता जेवण केल्याशिवाय जाऊ नका.
सगळा स्वयंपाक व्हायचा आहे आता तयार, की तर
नको नको जेवण.
हा
रेमाटा देऊन.
जेवण करून जावा. भरलेलं वांग चपाती बनवती, बाजरीची भाकरी दळून आणलंय सकाळीच भाऊजीनी. बाजरीची भाकरी तुमच्या तिकडे काय मुंबईला नसल?
नाही खातो आम्ही, आणतो ज्वारी बाजरी घेतो. आम्हाला म्हणजे जे वाटेल ते आम्ही घेतो.
हं.
कधी वाटली बाजरी घ्यावी तर बाजरी आणतो.
हं.
आणि ज्वारी तर काय आमची एकदमच भरून ठेवतो आम्ही.
हो. आणला मोबाईल.
पण वाटली बाजरी तर मग बाजरी थोडी आणतो, असं जास्त नाही आणत.
गेल्या वर्षी आम्हाला काय बाजरी झाली नव्हती. गेल्या वर्षी आम्ही 4 क्विंटल बाजरी घेतली होती विकत. त्यातलीच आहे अजून, आता होईल बघा. आता काय नाही विकत आणायला लागत.
छान आहे बाजरी आता तुमची, मस्त आहे.
चांगली आहे. तरी पण पाखराने निम्मी अर्धी खाल्ली.
जाऊ द्या पाखरांना तरी काय.
आणि तिकडे वरच्या शेतात पण आहे की अजून, फॉरेस्टकडे पण शेत आहे, तिथं पण आहे बाजरी.
हं.
तिथली काय इथली काय होईल म्हणते ते 10-12 पोती तर काय माहिती आता होईल तेव्हा खरं.
बरं उठ ना आता, लाग आता.
बरं बरं लागते ना दादा.